नमस्कार मंडळी, आज मी एक तुम्हाला अशा मुलाची गोष्ट घेऊन आलेली आहे. अमोल मध्यमवर्गीय घरातला मुलगा, सुशिक्षित आणि कष्टाळू. वडिलांनी कष्टाने उभारलेले घर, थोडीशी शेती आणि घरात जुनी पण काळजीने जपलेली वस्तू. हा त्याचा वारसा होता. वडील गेले तेव्हा शेवटचं त्यांनी एकच गोष्ट अमोलच्या हाती दिली, एक जुनी व्हिंटेज टेबल क्लॉक. "अरे अमोल, बाकी सगळं काही संपेल, पण ह्या घड्याळात वेळेचं खरं मोल आहे. याची साठ ठेव." तेव्हा अमोलने वचन दिलं होतं. पण काळ बदलला. शहरातल्या नोकरी, अडचणी, ताणतणाव, चुकीची मैत्री आणि हळूहळू दारूचं व्यसन. सुरुवातीला फक्त थोडीशी, नंतर थोडं जास्त आणि शेवटी पूर्ण बुडून गेला. त्याचं घर कर्जात बुडालं, व्यसनासाठी पैसे लागायला लागले. शेती विकली, जमीन विकली, शेवटी घरही विकलं. पण वडिलांनी दिलेलं टेबल क्लॉक मात्र त्याने विकलं नाही. हे नाही विकायचं, तो स्वतःला सांगायचा. काळ सरकला. त्याचं आरोग्य बिघडलं. पचन नीट नाही, शरीरात कंप, लक्षणं वाईट दिसू लागली. पण एक दिवस दारू पिऊन पडलेल्या अवस्थेत त्याला श्वास घेणंही कठीण झालं. डोळे बंद होत होते. त्याच वेळी त्या टेबलवर ठेवलेल्या जुन्या टेबल क्लॉकचा मंद टिकटिक आवाज कानावर येत होता. टिक, टिक, टिक. त्या शांत आवाजाने त्याला काहीतरी जाणवायला लागलं. डोळ्यांसमोर वडिलांचा चेहरा आला. "वेळेचं मोल समजलं पाहिजे रे अमोल. हे घड्याळ तुला नेहमी वेळेचं सत्य दाखवत राहील." अचानक त्याला स्वतःची अवस्था कळू लागली. शरीर पिण्यानं मोडलं होतं, नाहीशी झाली होती. सगळी नाती तुटली होती. फक्त हे घड्याळ, त्याच्या वडिलांची शिकवण शिल्लक होती. त्याच रात्री तो स्वतःशी बोलला, "मी खूप गमावलं, पण अजून काही आहे जे टिकवलंय. माझ्या वडिलांची आठवण आणि हे घड्याळ. जर हे टिकवलं तर मी पुन्हा उभा राहता येईल." सकाळी उपचार घेण्यासाठी तो स्वतः हॉस्पिटलमध्ये गेला. डॉक्टरांनी त्याला सवय सोडण्यासाठी मदत केली. आठवड्यानंतर त्याने दारू पूर्ण सोडली. शरीर थोडं सावरलं, मन शुद्ध झालं. पुढे त्याने शाळेत लहान मुलांना वेळेच्या व्यवस्थापनावर मार्गदर्शन करायला सुरुवात केली. त्या टेबल क्लॉकचा दाखला देत तो सांगायचा, "आहे ते टिकवता आलं की पाहिजे ते मिळवता येतं." आज अमोल गावात पुन्हा आदराने ओळखला जातो. वडिलांच्या स्मृतीने आणि त्या टेबल क्लॉकच्या टिकटिकने त्याला वाचवलं होतं. तर जास्तीत जास्त स्टोरी शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.